AhilyaNagar शहरातील कोठला परिसरामध्ये गोवंशाची कत्तल करून अवयव फेकणाऱ्याला स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. गोवंश कत्तल करून कत्तलीतील मांसाचे उर्वरित अवशेष शहरातील कोठला परिसरात फेकणाऱ्या आरोपीला अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अवघ्या सहा तासाच्या आत जेरबंद केलंय. AhilyaNagar शहरातील कोठला परिसरामध्ये गायीचे अवशेष आढळल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तात्काळ घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस पथक तयार करत त्यांना गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन अटक करण्याबाबत आदेश दिले आणि त्यासाठी वेगवेगळी पथकं तयार करून रवाना केले. व्यावसायिक कौशल्याचा वापर करत तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्याच्या ठिकाणी वापरलेली मोपेड गाडी आणि त्यावरील दोन इसमांचा शोध घेतला असता ती गाडी आरोपी तरबेज अबिद कुरेशी, राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट AhilyaNagar याच्या ताब्यातील असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याचा शोध घेतला असता तो आढळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं सांगितलं की त्याने दोन बैल गोवंश यांची राहत्या घरी कत्तल करून त्याचे मांस विक्री केले आहे. कत्तल केल्यानंतर कत्तलीतील उर्वरित मांस आणि अवशेष हे फेकून देण्याकरिता ओळखीचे दोन विधिसंघर्षित बालक यांना मोपेड गाडी देऊन त्यांना त्या कामाच्या बदल्यात पैसे दिले. त्यांनी कोठला बसस्थानक रोडच्या कडेला ते फेकून दिले अशी माहिती दिल्यावरून गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी पोलिसांनी ताब्यात घेत विना नंबरची जुनी वापरती मोपेड गाडी चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तेथे आढळून आला. ताब्यातील आरोपी तरबेज अबिद कुरेशी आणि विना नंबरची जुनी वापरती मोपेड गाडी हे संबंधित गुन्ह्याच्या तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून भिंगार कॅम्प पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. ही कारवाई AhilyaNagar जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.